स्त्री रक्षणासाठी सोन्याची लंका जाळणाऱ्यांचे वंशज आहेत आपण. मेणबत्त्या कसल्या पेटवताय?
महाराज तुम्ही?
खबरदार मला महाराज म्हणाल तर. कारण जेव्हा गोष्ट स्वराज्याच्या स्त्रीच्या संरक्षणाची येते ना, तेव्हा अशा नालायक माणसाचा चौरंग करण्याची शिकवण आहे स्वराज्याची.
अहो महाराज, असं नका म्हणू. मी एकटा माणूस काय करणार?
जर एक स्त्री या स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहू शकते, आम्ही केवळ सोळाव्या वर्षी रायरेश्वरावर जाऊन स्वराज्याची शपथ घेऊ शकतो, तर मग तुम्ही का नाही करू शकत?
अहो महाराज, तुमच्या मागे आई जगदंबा होती, हाती भवानी तलवार होती, आमच्या हाती काय?
आणि मग आमच्या वैचारिक तलवारीचं काय? स्वराज्य तुमच्या स्वाधीन करताना आम्ही आमची वैचारिक तलवारही तुमच्या स्वाधीन केली होती ना, ती फक्त बोथट केली आहे तुम्ही.
महाराज, विचार प्रकट करायचं धाडस नाही असं नाहीये, पण आजकाल विचार प्रकट करायचा अगोदर त्याच्या राजकीय पार्श्वभूमीचा विचार करावा लागतो लोकांना.
स्वराज्य निर्मिती करत असताना आई जगदंबेचा आशीर्वाद, आई भवानी तलवार आणि सोबतच तेव्हाच्या रयतेचाही आशीर्वाद होता आमच्यासोबत. तर स्वराज्य घडवायचं असेल ना, तर रयतही तशी लागते.
गतजन्मीच्या पुण्याईचे असे मिळाले फलित मला, आज माझ्या ओठांवर अभिजात मराठी आहे. मला ना माझा प्रांत कोणता, मला ना माझी ओळख, मला ना माझा प्रांत कोणता, मला ना माझी ओळख, या मुलुखाचा कवी असेन तर जात मराठी आहे. मनगटात माझ्या कुठून स्फुरते धैर्य मावळ्यांचे, मनगटात माझ्या कुठून स्फुरते धैर्य मावळ्यांचे, कलमशाही शस्त्र माझे हा हात मराठी आहे. सहजासहजी धडा वेगळे होतच नाही आमचे कातड, सहजासहजी धडा वेगळे होतच नाही आमचे कातड, त्या औरंग्याला ठाऊक आहे ही कात मराठी आहे, ही कात मराठी आहे.
ताक ती डाक न जाने दाग पेटू दे आग मराठी.
शिगेला पोहोचलेला काळोख, त्यावर चांद ताऱ्याचे निशाण, खपली धरली तरी एकही जखम ठसठसली नाही. गडबुरुजाच्या भेगातून पाझरत राहिले यवनी अत्तर, आणि या सगळ्याला शिवजन्म हे एकच उत्तर, शिवजन्म हे.
पाळणा काळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा काळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा काळ शिवाजीचा. झुलवा पाळणा पाळणा काळ शिवाजीचा.
इंद्रजिमी जंब पर, वादळ तू अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, सो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है.
माऊली गडकोट राऊळी शिवशंकर.
मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
तेज तम अंश पर चंद्र जिमी कंस पर जो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. नमो पार्वती पते. हर हर.